ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आमदार सुरेश धस यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणत आमदार सुरेश धस.
राजीनामा झालाय, मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे, आता समाधान झालंय का?
शंभर टक्के नव्वद टक्के समाधान झालंय. आता उर्वरित, कारण त्यांचा राजीनामा होणं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती, माझी एकट्याची नाही. सुरेश धस सुरेश धस किंवा देशमुख कुटुंबीय, आमचं मस्साजोग गाव किंवा केज तालुका, बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं. तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, आणि हे सोळा डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं. बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलतायत, मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा अति बोलतायत. तर मी त्यावेळेस सांगितलं होतं मी अति बोलत नाही, मी फक्त मस्साजोग नाही, मस्साजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गाव आहे, ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला मार फिरो फिरून मारलं <clears throat> ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती. आणि कंटिन्यू धनंजय देशमुख, खिंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत, बालाजी आहे, मी आता सगळ्यांचे नावं सांगणार नाही, परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्या वेळेस आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले, मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल. एन डी टी व्हीच्या का कोणत्या लेडी होत्या त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होत्या. आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पाणावल्या असतील. आणि या पाणावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे.
पण असे किती संतोष
बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांवरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे सातत्याने अडचणीत येत होते. यावर विरोधकांसह महायुतीतील नेत्यांमधून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. अखेर धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.